नमस्कार मित्रांनो, नेवासा कार मार्केटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी फोर्ड कंपनीची फिगो गाडी आपण अवेलेबल केलेली आहे. गाडीचं जे मॉडेल आहे 2012चं असणार आहे आणि गाडी डिझेल इंजिनमध्ये अवेलेबल आहे. मित्रांनो, गाडी एकदम कडक कंडिशनमध्ये अवेलेबल आहे, नॉन ॲक्सिडेंटल आणि एकदम ओरिजिनल ओरिजिनल गाडी आहे. पेपरचे देखील काही लफडे नाहीत. तर मित्रांनो, डिझेलला खूप चांगल्या प्रकारचे ॲव्हरेज देखील ही गाडी तुम्हाला देणार आहे. आता मित्रांनो, पावसाळा चालू होत आहे, तर तोच विचार करून आपण तुमच्यासाठी ही गाडी अवेलेबल केलेली आहे. मित्रांनो, गाडीचं इंटेरियर बघा, समोरच्या दोन power window, power steering, company music system, AC वगैरे आणि कुशन वगैरे देखील खूप चांगले. बॅक साईडला बघितलं तर एकदम <clears throat> चांगल्या प्रकारचा स्पेस देखील या गाडीमध्ये अवेलेबल आहे. फॅमिलीसाठी एकदम कम्फर्टेबल अशी गाडी ही फोर्डची फिगो आहे मित्रांनो. तर बॅक साईडला डिक्कीमध्ये खूप चांगल्या प्रकारचा स्पेस आणि स्टेपनी वगैरे देखील अवेलेबल आहे. गाडीचं जे मॉडेल 2012चं डिझेल इंजिनमध्ये आणि गाडी देणे आहे फक्त 1,51,000 रुपयामध्ये. त्यामुळे लवकरात लवकर स्क्रीन नंबर देतो आहे, त्या नंबरवर कॉल करून गाडीची डिटेल्स मागून घ्या आणि गाडी बघण्यासाठी नेवासा फाटा विजय मोटर्स या ठिकाणी आहे. तर या मित्रांनो, लवकरात लवकर गाडी काय थांबणार नाही. अशाच प्रकारच्या आपल्याकडं कडक आणि गुड कंडिशनच्या गाड्या अवेलेबल असतात. तर या मित्रांनो, एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद.